नमस्कार, आज आपण 10 मिनिटाचा workout करतो आहे. आपल्याला आज पाण्याच्या दोन बाटल्या लागतील. आज पाण्याच्या बॉटलवरती आपण workout करणार आहोत. सुरुवातीला वॉर्मअप करून घेऊया. 10 मिनिटाचा टायमर लावतो आहे. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Front back. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Hand rotation. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंबर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. गुडघे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायाचा गोटा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायाचं अंतर घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हा असं उभं राहायचा आहे. एकदम हलका हलका व्यायाम आहे. सुरुवातीला वॉर्मअप हा करणं गरजेचं असतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पाण्यात दोन बॉटल घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा पुढे धरा, साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वर घ्यायचं शोल्डरला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जे पहिल्यांदा बघतायत करून, पहिलाच व्हिडिओ असेल बघत असाल तर 7-7 किंवा 6-6 करा. याच्या अगोदरचे व्हिडिओ झालेले आहेत. साईडला फक्त रोटेशन करायचं, गोल फिरवायचे, शोल्डरवर ताण पडलं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात दुखून आहेत म्हणून फक्त 7-7 जर केलं चालतील. साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता परत ऑपोजिट शोल्डर. मग अशी आपण पाठीमागून पुढे फिरवलं, आता पुढून पाठीमागं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता पायात अंतर घ्यायचं, पाण्याच्या बॉटल भरलेल्या असाव्यात. हां, पायात अंतर घ्यायचं, क्रॉस. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. दम भरत असेल तर शिस्तीत करायचं. हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. आता खाल्ला तर श्वास सोडायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकदम साध्या साध्या सोप्या सोप्या स्टेप आहेत. जर तुम्हाला वाटलं की हे लय सोपं आहे तर याचे दोन दोन हे करा, दोन वेळा हा व्हिडिओ बघून दोन वेळा workout करा.
नंतर आपण पुढच्या आठवड्यात ह्याच्यापेक्षा पुढच्या स्टेप आता वाढवायला चालू करणार आहे. 10 मिनिटाचं 15 मिनिटावरती नेणार आहे. हां, साईडला घ्यायचा गुडघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी जंप करायचे नाहीत, बाकीच्यांनी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ज्यांना दम भरतोय, गुडघे दुखत आहेत त्यांनी जंप करू नका, चालायचं फक्त, चालून वर हात करायचे. एक पाय पुढे घ्यायचा आणि पुढचा पाय फोल्ड करायचा पायाच्या साईडला. दोन्ही पाण्याची बोटली घेऊन जायचं, साईडच्या फाटला ताण पडला पाहिजे. 1 2, खाली जाता श्वास सोडा. 3 4 5 6 7 8 9 10. पाय बदलायचा, ऑपोजिट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जास्तीत जास्त प्रयत्न करा कॅलरीज कशा बर्न होतील. दिवसभरामध्ये कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत. तुमच्या जेवढ्या कॅलरीज बर्न होणार तेवढं तुमचं weight आणि फॅट कमी होण्यास मदत होणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. तुम्ही जेवढा व्यायाम करणार, जेवढ्या कॅलरीज बर्न करणार तेवढे रिझल्ट तुम्हालाच येणार आहेत. फक्त ओव्हर ट्रेनिंग झालं नाही पाहिजे. हां, साईडला डंबेल्स, हे पाण्याच्या बॉटल घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
दोन्ही हाताला एकदम घ्यायचे पाण्याची बॉटल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आहे असंच फक्त पाण्याची बॉटल ह्या ट्रायसेपला पाठीमागं उलट्या धरायच्या, कोपर कानाजवळ घ्या 10 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.